जय शिवराय. मी Vlogger Teju. आज आत्ता आहे मी पहिल्या बाजीराव पेशव्यांचे बंधू चिमाजी आप्पा यांच्या स्मारकाबाहेर, जो वसईच्या किल्ल्याच्या शेजारी आहे. तर चला जाणून घेऊया ते चिमाजी आप्पा नेमके कोण होते आणि त्यांच्या शौर्याची गाथा.
बाजीराव पेशव्यांचे धाकटे बंधू चिमाजी आप्पा पेशवाईचे सेनानी होते. पश्चिम किनारपट्टीवरील पोर्तुगीजांचे वर्चस्व संपविण्यासाठी चिमाजी आप्पांनी वसईच्या किल्ल्याची मोहीम हाती घेतली. मार्च 1739 मध्ये चिमाजी आप्पांनी किल्ल्याभोवती पूर्ण वेढा घातला. पण त्याआधीची 2 वर्षे म्हणजेच 1737 पासून चिमाजी आप्पा प्रयत्नांची पराकाष्ठा करत होते, पण किल्ला ताब्यात मिळत नव्हता. अखेर 2 वर्षांच्या अथक प्रयत्नानंतर वसईच्या किल्ल्यावर चिमाजी आप्पांनी भगवा फडकवलाच. पोर्तुगीजांचे वसई बंदरावर असणारे वर्चस्व चिमाजी आप्पांच्या शौर्यामुळे संपुष्टात आले. पोर्तुगीजांचा अत्याचार कायमचा बंद करून चिमाजी आप्पांनी तिथल्या रयतेला, जनतेला नवी उभारी दिली. त्यामुळे हा वसईचा किल्ला आजही चिमाजी आप्पांच्या शौर्याची गाथा सांगत उभा आहे.